मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, मनुष्याला जगण्यासाठी पैसा जरूर आवश्यक आहे, पण त्या पैशाचा आधार वाढता कामा नये. मनुष्यानं जर त्याची संपत्ती ही देवी संपत्ती म्हणून वापरली तर स्वकष्टानं भरपूर कमवलेल्या पैशाचा सत्कार्यासाठी, नक्कीच भगवत कार्यासाठी योग्य पद्धतीने विनि विनियोग केला आणि पैसा साठवण्याच्या म्हणजेच संचयी वृत्तीचा त्याग केला तर त्यानं कमवलेला उदंड पैसा त्याच्या परमार्थ मार्गात कधीच अडसर ठरत नसतो. संतांनी याविषयी एक फार छान गोष्ट सांगितली आहे. एखाद्या खोलीमध्ये बाहेरील शुद्ध हवा आत यावी असं वाटत असेल तर एकच खिडकी उघडली आणि दुसरी बंद ठेवली तर खोलीमध्ये हवा फिरणार नाही. दोन्ही खिडक्या उघड्या ठेवल्या तरच मोकळ्या हवेचा आनंद तुम्हाला घेता येईल. त्याचप्रमाणे एका मार्गाने येणाऱ्या लक्ष्मीचा सत्मार्गासाठी, भगवंतांच्या कार्यासाठी दुसऱ्याचं प्रत्यक्ष दुसऱ्या मार्गानं विनियोग देखील होणं तितकंच जरुरीच असतं. तेव्हा लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहू शकतो. अशी लक्ष्मी परमार्थांसाठी प्रत्यक्ष पूरक असते. या गोष्टीची तुम्ही प्रत्येकाने जाणीव ठेवा. जर तुम्हाला हा संदेश आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून संदेशाला एक लाईक जरूर करा. भाग्यवंत ठराल. जो बाळूमामांचे नाव घेतो त्याच्या मागे सत्कर्मही धावायला लागतात. जसजसे तुमचे आयुष्य सत्वगुणाने भरू लागते तस तसा तो भगवंत तुमच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष प्रकटू लागतो. एकच करा, मामांची प्राप्ती करायचीच असेल तर सद्गुरूंचे पाय धरा, त्यांनी दिलेल्या साधनावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि तुमचे आयुष्य हे त्यांच्या नामासाठी तुम्ही खर्च करा. हेच तुमच्यासाठी अगदी उत्तम गोष्ट आहे. समाधान हे तुमचे तुमच्याला नक्कीच हे तुमचे तुम्हाला घ्यायचेच असते, दुसरा कोणी ते तुम्हाला देऊ शकत नाही. खरोखर समाधानासारखे औषधच तुम्हाला या संपूर्ण ब्रह्मांडात मिळणार नाही. ते मिळतही नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात. त्या प्रत्येकाला काहीतरी कमी आहे, पण कोणी असा विचार करीत नाही की प्रत्यक्ष जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण सुखी होतो का, याचे उत्तर नाही. असेच आपण प्रत्येकाला मिळून जाते. ज्याचे समाधान खरंच भगवंतांवर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल. नाम घेताना ते पवित्र वाटले पाहिजे. प्रत्येक वेळी नाम घेताना ते जिवंत आणि नवे वाटले पाहिजे. त्यासाठी होऊन गेलेल्या प्रिय अप्रिय घटनांचे प्रत्यक्ष चिंतन करणे आणि भविष्याची कल्पना करणे हे सोडलेच पाहिजे. नामस्मरणाची संगत घडण्यासाठी त्यांना नक्कीच भगवंतांच्या वचनांची जोड द्यावी. सतत नाम करत राहिले की नामाचा सहवास घडतो, पण सतत नामासाठी चिकाटी पाहिजे. एक मात्र लक्षात ठेव ठेवायला पाहिजे की नाम करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांचे वचन सतत लक्षात ठेवले पाहिजे. ते म्हणजे जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खून. प्रत्येकाने आनंदासाठी प्रयत्न करणे याचेच नाव खरोखर परमार्थ आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तित तितका वेळ देऊन तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका आणि आत्ताच हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करून ठेवा, जेणेकरून असेच भगवंतांचे देवी संदेश प्रत्येकाला ऐकायला मिळतील आणि जीवन प्रत्येकजण आनंदाने जगतील. मित्रांनो, आयुष्यात कोणत्याही प्रकारची वादळं जरी आलेत तरी तुम्ही तुमच्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतील तितक्याच वेगाने निघूनही जातील. वादळ महत्त्वाचे नसते, प्रश्न असतो तुम्ही त्यासाठी कशी झुंज दिली आणि तुम्ही त्यात कितपत टिकून राहिला. काही गोष्टी तुमच्या हातातल्या असतात, पण केवळ गैरसमजातून त्या प्रत्यक्ष वाढत जातात व विनाकारण वादळ निर्माण करतात व अशा या वादळामध्ये तुमचं सर्वस्व विस्कटून टाकत असतात. सहानुभूतीच्या शब्दांनी मूळ दुःख मिटत नाही व संघर्षाचे प्रश्न सुटत नाहीत. सोसण्याचा प्रत्यक्ष वसा हा ज्याचा त्याचाच असतो. पुरुष हा धड पत पत्नीचा नसतो आणि आईचाही नसतो, तर तो स्वतःचाच त्याचा असतो. तो त्या वेळेचा विचार करतो, न्याय अन्यायाचा नाही. या क्षणी आपल्या सोयीचं काय आहे इतकंच तो पाहत असतो. मग स्वतःचं घर अशांत का ठेवायचं हा प्रश्न मात्र प्रत्येक वेळी निर्माण होतो. जिथं तुमची कदर नसेल तिथं तुम्ही जाऊ नका. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येईल त्यांची मनधरणी करत बसू नका. जे नजरेतून उतरले त्यांचा प्रत्यक्ष त्रास तुम्ही कधीच करून घेऊ नका. एवढ्या गोष्टी मात्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा कधी हा विचार मनात येईल, सगळं संपले असं वाटतं, त्यावेळी स सकारात्मक बना आणि एकच विचार तुमच्या डोळ्यांसमोर आणा. हीच वेळ नवीन सुरुवात करण्यासाठी आपण प्रत्येकासाठी आहे. भौतिक गरजा मर्यादित ठेवून ध्येयपूर्तीसाठी धडपड धडपड अयोग्य नाही, पण असं धडपडूनही अपेक्षित यश लाभलं नाही तर नियती देईल ते आनंदानं व समाधानाने स्वीकारायला प्रत्यक्ष आपल्याला यावं लागतं. या प्रत्यक्ष ब्रह्मात तुम्ही जगू नका की सर्वजण माझे आहेत. हे नक्कीच तुम्हाला समजलं पाहिजे की फक्त तुमची वेळ आहे. एखादा बरोबर तुम्ही वाईट वागलो वागतो त्यावेळी तुमच्याबरोबर पण असं घडू शकेल या गोष्टीची जाणीव असावी. हे मात्र अगदी खरे. आणि खरं तर सामान्य विचारांबरोबर स्वतःच्या घडलेल्या घटनांना जोडून वाद घालण्यात अर्थ नसतो, उलट त्यातून बोध घ्यायचा असतो. हे सर्वात मोठी गोष्ट आहे. नक्कीच.
ज्याच्या मनी असेल भगवंतांचे नाम त्याच्या पाठची संकटे भगवंत करतील एका क्षणात पार. वाईट माणसात एक गोष्ट चांगली असते, ते स्वतःला चांगले आहोत असं दाखवत कधीच नसतात. नक्कीच ग्रा ग्राफिटी मत मांडताना तपासणी आवश्यक आहे की ते स्वतःचंच आहे. नक्कीच किती जास्त संकटे जरी आली तरी तुम्ही भगवंतांची भक्ती करा. पैशाची ही नक्कीच ही श्रीमंती नुसती मिळवायची नसते, वेळ प्रसंगी दुसऱ्यांसाठी जिरवायची असते. ही गोष्ट अगदी तुम्हाला लक्षात ठेवायचे. यश अपयश नक्कीच कर्तृत्वावर अवलंबून असते, पण फक्त प्रयत्न केला म्हणजे समाधान मिळतंच, ते म्हणजे शंभर टक्के. फक्त प्रयत्न करा म्हणजे पुन्हा पश्चातापाची वेळ तुमच्यावर नक्कीच येणार नाही. सध्या माणसांचा श्वासोश्वास म्हणजेच सोशल नेटवर्किंग साईड आहे. नक्कीच मित्रांनो, किती जास्त संकटे आली तरी तुम्ही भगवंतांवरती नेहमी विश्वास नक्कीच विश्वास ठेवत चला. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. दिवसभरात किमान एकदा तरी तुम्ही स्वतःशी बोला. तसे केले नाही तर जगातल्या एका चांगल्या व्यक्तीशी बोलण्याची संधी तुम्ही खरोखर गमावून बसाल. संयम आणि सिद्ध जिद्द कधी हरायची नसते, जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत. नक्कीच मित्रांनो, किती जास्त संकटे आली तरी भगवंतांचे नाम ज्याच्या मनी असते भगवंत त्याच्या पाठीशी नेहमी असतात, हे मात्र अगदी खरे. अश्रू सांगून जातो दुःख किती आहेत, विश्वास सांगून जातो की जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे व संस्कार सांगून जातात की परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते की माणूस कसा आहे, संवाद सांगून जातो ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते की लक्ष कुठे आहे आणि डोळे सांगून जातात की व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो की मनात काय आहे आणि वेळ दाखवते की नातेवाईक कसे आहेत. म्हणजे वाणी, व्यवहार आणि वागणूक तुम्हाला सांगून जाईल की माणूस कसा आहे. प्रत्येक गोष्ट काही ना काही सांगून जात असते, म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टीमधून काही ना काही शिकत चला, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. शास नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात दुःख आल्यासारखे वाटत असेल तर तुम्ही प्रत्येक दुःख हे तुमच्या मनामध्ये कधीच घेऊ नका. जितके जास्त दुःख असतील त्यापेक्षा जास्त सुखी नक्कीच आपल्या जीवनामध्ये असते. फक्त ठेवावा लागतो तो म्हणजे नक्कीच संयम. जेव्हा आपलं मन काही कारणाने अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काही बोलू नये. अशा यावेळी डोळ्यातून तुमच्या मनातल्या मनात बाळू मामांचे नामस्मरण करा. एक लक्षात घ्या, आपले नक्कीच श्री संत सद्गुरू बाळू मामा हे गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण देखील माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विसरून जातात, मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे देखील प्रत्यक्ष आपल्याला अगदी सहजगत्या मिळून जातात. खूप काही शिकवायच मिळतं.
म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता तुम्ही नामस्मरण करणं हाच एक सर्वात मोठा आणि चांगला उपाय म्हणजेच मार्ग आहे. तुमचे पुण्य आहे म्हणून नक्कीच तुम्ही मामांच्या सेवेत आलो आहात. लक लक्षात घ्या, आता तुमच्या नक्कीच तुम्हाला बाळू मामांच्या बँकेत अनन्य भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि या अनन्य भक्तीच्या खात्यात श्री संत सद्गुरू बाळूमामा या नामाची ठेवी जमा करायची आहे. या बँकेचे चालक मालक तसेच पालक स्वतः परब्रह्म आहेत. ही मामा नामांची ठेवी प्रत्यक्ष कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून परत येईल. हीच गोष्ट आपण प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. कर्म जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात मात्र कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधी संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा तुम्ही स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाचीही वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो वि विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो तर धर्माचा कधीच होत नाही. हे अगदी खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच ज्याला नामाची गोडी लागली, ज्याने सर्व चिंता मामांवर सोपवली, त्याला सुखाची पायघडी प्रत्यक्ष लाभली, त्याचाच योगश्रम वाहे स्वयं मामा माऊली. नक्कीच मित्रांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे नामस्मरण म्हणजे मामांची भक्ती होय. यांचे स्मरण कधी वाया जात नसते. नक्की मूर्ती पूजेपेक्षा गुरुभक्ती श्रेष्ठ आहे हे प्रत्यक्ष आपल्याला भगवंत सांगत असतात आणि आपण प्रत्येकाला या प्रत्येक गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायचे. हातातले गेलं तरी नशिबातले कधीच जात नसते, म्हणून कधीच कोणत्या गोष्टीवर निराश होऊ नका. भगवंतांनी आपल्या घरी यावे यासाठी माणसे आटापिटा करतात, पण नक्कीच आपण भगवंतांच्या घरी जाऊ नये याकरता जास्त कधीच कोणाचा आटापिटा नसतो. नक्कीच मित्रांनो, किती जास्त संकटे आली तरी भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास नक्कीच तुम्ही ठेवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. नक्कीच सुशीलो मातृपुण्ये पितृपुण्ये चातुरा औदार्य गुरुपुण्ये आत्मपुण्ये भाग्यवान. याचा भावार्थ आईच्या पुण्याईने माणूस शीलवान, वडिलांच्या पुण्याईने चतुर, गुरूंच्या पुण्याईने उदार, तर स्वतःच्या पुण्याईने भाग्यवान नक्कीच होत असतो. हे आपण प्रत्येकाच्या मनी आपल्याला ठेवायचे. नक्कीच मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश आपल्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन आजचा संदेश नक्कीच ऐका. जीवनात श्री संत सद्गुरू बाळूमामांचा गुरु म्हणून स्वीकार, एवढी गोष्ट इतके शक्तिदायी आहे की जे आपल्या असाध्य दुःखांचा, अडचणींचा आणि संकटांचा प्रत्यक्ष मुलापासून नायटा नायनाट करण्यास सदैव नक्कीच समर्थ आहे. ही गोष्ट अगदी सत्य आहे आणि खरी आहे. नक्कीच अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर काढू नका. त्याचे कारण असेच आहे, अभिमान तुम्हाला कधी प्रगती करू देत नसतो आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. हे अगदी खरे. शुद्ध अंतःकरणातून ठेवून नाम घेतले तर भगवंतांच्या कृपेचा अनुभव एकशे एक टक्का येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते, नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनत असते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते आणि मग तळमळही आपोआप निघून जाते. मग नाम घ्या ते अगदी निस्वार्थ मनाने. मृत्यूचे भय बाळगू नका, त्याला मित्र करा, त्याला सर्व अंगाने सुंदर करा. मजला ठाव द्यावा, पायी म्हणा आपलाच आहे. एवढं मात्र तुम्ही प्रत्येकाने नक्कीच करा. ज्याने इतरांच्या सुखासाठी सोसली स्वतः दुःखाची झळ त्यांना लाभते. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे प्रचंड बळ. नक्कीच मित्रांनो, ज्याच्या मनी भगवंतांचे नाम असते, भगवंत त्याच्या पाठीशी नेहमी असतात. हे मात्र अगदी खरी आहे आणि अगदी नक्की सत्य आहे. आपणास परमेश्वरांनी दिलेला मानव जन्म हा फार महत्त्वाचा आहे, त्याचा सदुपयोग करावा. नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नामस्मरणात मन गुंतवावे. खूप राग आल्यास श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नामस्मरण करावे. शांत ठिकाणी जाऊन बसावे. झालेल्या घटना विसरून प्रत्यक्ष जाव्या, त्या पुन्हा पुन्हा उघडत बसू नये आणि आपली प्रत्यक्ष अडी अडचणी अडचणींवर मात करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांसमोर तुम्ही तुमचं प्रत्यक्ष घराणं मांडा. तुमच्या चुका न भीता न लाजता, नक्कीच समाजाची पर्वा न करता श्री संत सद्गुरू बाळूमामांसमोर प्रत्येक वेळी कबूल करत चला. हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट नक्कीच आहे. शेवटी भगवंतांनी सांगितलं आहे, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशी मीच आहे, पक्षाच्या कंठातून निघालेली शिली मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे, मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. फक्त तू निस्वार्थ मनाने आमचे नाम घे, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. तुमची खरी खरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाश नक्कीच पाशालाही पाशालासुद्धा देवत्पण येते. पण जर का अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वरांच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कटपुतली करून टाकतो. हे मात्र अगदी खरे. नक्कीच नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमवाले काय जमविले, कधीतरी सर्व काही मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमाने जग तू जिंक, मग होतीलच सर्व सुखी. या गोष्टी खरोखर चांगल्या आहात. समुद्रात किती मोठे वादळ जरी झाले तरी समुद्र आपली शांतता कधी सोडत नाही. तसंच तुमच्या मनात कितीही वाईट विचारांचं वादळ सुरू असलं तरी तुमचं मन विचलित होऊ देऊ नका. एवढ्या मात्र गोष्टी नक्कीच करा. परमेश्वरांनी दुसऱ्याला काय दिले हे बघण्यात तुम्ही इतके व्यस्त असतो असता की परमेश्वरांनी तुम्हाला काय दिलं आहे हे पाहायला तुमच्याकडे वेळ नाही. म्हणून लक्षात घ्या, परमेश्वरांनी आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच गोष्टी आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत असं प्रत्येक वेळी आपण समजावे आणि परमेश्वरांचे अगदी निस्वार्थ मनाने आपण नाम घ्यावे. झाडांनी किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नसते, ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळू शकतो यातच जीवनाचा खरा अर्थ आहे हे तुम्हाला समजले पाहिजे. चांगल्या गोष्टी त्यांनाच भगवंत देतो जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे अटूट प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्ट त्यांनाच मिळून जाते जे आपल्या प्रयत्नांवर अटूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. या गोष्टी नेहमी तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. नक्कीच या ब्रह्मांडात फक्त एकाच परमचैतन्याची सत्ता आहे, यालाच आपण श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणतो. आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्याही पलीकडे प्रत्यक्ष वाढणाऱ्या अशक्य गोष्टी सहज एका क्षणात शक्य करते. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. असं कुठलं सुख नाही जे आयुष्यभरासाठी तुम्हाला समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पूर्ण जाईल. आणि खरोखर समाधानाची प्राप्ती करायचीच असेल तर तुम्ही भगवंतांचे नक्कीच नामस्मरण करा, ते अगदी निस्वार्थ मनाने. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. माणसाने वेळेसोबत प्रत्येक वेळी चालावे, काळाप्रमाणे बदलावे, परंतु आपल्या संस्कारांना शेवटपर्यंत आपल्यासोबत ठेवावे. एवढ्या मात्र गोष्टी आपण प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. एखाद्याला चुकीसाठी क्षमा करण्याइतके चांगले जरूर बना, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख कधीच बनू नका. अन्याय सहन करणारा टिकतो, पण प्रत्यक्ष करणारा कधीच टिकत नाही. त्याला फेड करावीच लागते, कारण निसर्गाचा तर नियम प्रत्येकाला माहिती असलाच पाहिजे. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असं बोलला व त्याने विश्वासघात केला व त्याने धोका दिला. भगवंत सांगतो, अरे किती त्रास करून घेतो, कोण कसं वागतो या विचारात स्वतःलाच त्रास घरू त्रास करून घेण्यापेक्षा तुम्ही पुढे कसं वागायचं याचा विचार करा. तुम्ही कुठे चुकला याचा अभ्यास करा, त्यांच्या चुका तिथे सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही स्वतः सुरुवात करा.
हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. नक्कीच चांगले आई आणि वाईट कर्मांची कुणी दखल घेवो अथवा न घेवो, पण वरच्या दरबारी असल्या चित्रगुप्त सगळ्यांची गुप्तचित्र काढत असतो. हे लक्षात ठेवून तुम्ही तुमचे कर्म हे अगदी चांगले कर्म नक्कीच करत राहा. हे मात्र अगदी लक्षात घ्या. माहिती नाही काय जादू असते गुरु माऊलींच्या चरणात नमस्कार करायला जितके खाली वागतो तितकं मोठं झाल्यासारखं खरोखर वाटते. भगवंत म्हणतात, ज्या पद्धतीने दुःख आहे त्या पद्धतीने सुख देखील येईल. फक्त संयम राख, योग्य वेळ नक्कीच येईल. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे. फक्त भगवंतांना पाहण्यासाठी आपला दृष्टिकोन सकारात्मक असला पाहिजे. बाकी भगवंत प्रत्येक ठिकाणी आहेत हे मात्र अगदी सत्य आहे आणि खरी आहे. जे काही करू शकतो ते एकटा माणूस करू शकतो. संपूर्ण समाज कधीच तत्ववादी असू शकत नाही. क्रांतींचा उठाव एक माणूस अगोदर करतो आणि मग समाज पाठीशी उभा राहतो. हीच गोष्ट खरी आहे आणि अगदी सत्य आहे. नक्कीच फुलाला एक दिवस निर्माल्य व्हायचं असतं. प्रकाशाला अंधाराचा शाप असतो. चंद्राच्या आयुष्यात एक दिवस अमावस्येचा प्रत्यक्ष असतो. हे मात्र अगदी खरी आहे आणि अगदी नक्की सत्य आहे. नक्कीच अभिमान ज्याला असतो तो कधीच पुढे जात नसतो. म्हणून कोणत्याच गोष्टीचा अभिमान करू नका, कारण वेळ प्रत्येकांची येते एवढं मात्र तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणायला शिकलं पाहिजे. फक्त स्वार्थ साधण्यापुरते खरोखर जगू नका. जिथं चूक नाही तिथं प्रत्यक्ष झुकू नका आणि जिथं सन्मान नाही तिथं मात्र कधीच थांबू नका. एवढ्या गोष्टी मात्र प्रत्येकाने लक्षात घ्या. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवणे अगदी चुकीचं आहे. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरले पाहिजे, म्हणजे चांगले माणसं आपल्यापासून कधीच दुरावणार नाहीत. मित्रांनो, भगवंत सांगतात, ज्या ज्या गोष्टी गमावलेल्या आहेस त्यापेक्षा चांगल्या गोष्टी मिळून जातील. फक्त छोट्या छोट्या गोष्टींचा त्रास करून घ्याल तर खरोखर तुम्हाला प्रत्येक वेळी त्रास होईल. जो ज्ञानी असतो तो प्रत्येक गोष्ट समजून घेऊ शकतो आणि जो अज्ञानी असतो त्याला समजवता येत नसते. पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणत्याही समजावून नक्कीच त्याला कोणीही समजावू शकत नाही. त्याला फक्त वेळ समजावून सांग सांगते. हे मात्र अगदी खरे आणि सत्य आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पनाच नसते. त्रास करून घेतला तर तुम्हाला आयुष्यात छोट छोट्या छोट्या गोष्टीचाही त्रास होऊन जाईल आणि साजराच केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी खरोखर खास होऊन जाईल. आरशाची किंमत भली हिऱ्यांपेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे प्रत्यक्ष घातलेले दागिने पाहायचे असे असेल तर शंभर रुपयांचा आरसा लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नका. मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच धन्यवाद. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या गोष्टी तुम्ही गमावलेला आहात त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी हे गुरुमाऊली स्वतः तुम्हाला देतील. फक्त आणि फक्त संयम मात्र नक्कीच तुम्ही ठेवा. आजची ठेच उद्याचा रस्ता मोकळा करत असते, हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच हा संदेश पुढे ऐका आणि प्रत्येकांकडे आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही नक्की शेअर करा. तसं पाहायला गेलं तर कर्म एक रेस्टॉरंट आहे, जिथं ऑर्डर द्यायची गरज नसते, तिथं आपल्याला तेच मिळून जातं जे आपण शिजवलेलं असतं. हे देखील अगदी खरे. एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात घ्या, घरात असताना नेहमी प्रसन्न प्रसन्न बोलावे, कारण वास्तू नेहमी तसाच तू बोलत असते. हे मात्र अगदी खरे आहे आणि अगदी सत्य आहे. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की माणसाचे दुःख संपून जाते. वेदनेची वेदना ही फक्त वेदनेला समजत जाते. जगणं ही सुद्धा कला आहे. आपलं जगणं तुम्ही असं ठेवा की दुसऱ्यांना त्यातून प्रेरणा एकशे एक टक्का मिळून जाईल. चिंता ही कुठल्याच दुःखांवरचा उपाय होऊ शकत नाही, म्हणून चिंता करणं व्यर्थ आहे. चिंता करण्यापेक्षा तुम्ही भगवंतांचे नाम घ्या, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. तुम्ही बोललेल्या शब्दांची जबाबदारी जशी तुमची असते, तसंच ज्यावेळी तुम्ही मौन राहता त्याची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे. या गोष्टी मात्र अगदी खरे. पापाच्या पैशातून पुण्य विकत घेता येत नसते, हे मात्र अगदी खरे. ज्या व्यक्तीची वृत्ती वागणूक आपण समजू शकत नाही अशा व्यक्तीपासून थोडं का अं थोडंसं अंतर प्रत्यक्ष वाढवलेलं कधी पण उत्तम पर्याय असतो. मित्रांनो, भगवंत सांगतात, मनुष्य वस्त्र बदलतो, निवारा बदलतो, कधी कधी नाती देखील बदलतो, तरी दुखीच राहतो, कारण तो स्वतःला बदलत नाही. म्हणून तुम्ही स्वतःला बदला तरच तुमच्या जीवनामध्ये खरोखर बदल होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यात बदल कधीच घडणार नाही. आयुष्यातील प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी प्रयत्न करू नका, कारण काही गोष्टी समजून घेण्यासाठी नसतातच, आहे तशा त्या स्वीकाराच्या असतात. या गोष्टी तुम्हाला सर्वात आधी लक्षात ठेवायचे. एक गोष्ट मला नेहमी खटकटेच, आडवा नक्की आडवाटेने चालणारी माणसे कुठच्या कुठं पोहोचली आणि सरळ व सीध्या मार्गाने चालणारी माणसं मात्र आजही तिथल्या तिथेच आहेत. पण निराश होऊ नका. कितीही धन असले तरी देखील ते धन तुम्हाला एखादी वस्तू एखादी वस्तू खरेदी करून देऊ शकते, पण सुख आणि समाधान कधीच खरेदी करून देऊ शकत नाही. या गोष्टी नेहमी तुम्ही लक्षात ठेवा आणि नेहमी भगवंतांवरती नक्कीच तुम्ही विश्वास ठेवा. वाईट तर प्रत्येकजण बोलतो, एखाद्याची मनापासून स्तुती करण्यासाठी मनाचा मोठेपणा देखील असावा लागतो. स्तुती करायचीच असेल तर मनापासून करा, कारण दिखाव्यापोटी केलेली स्तुती ही कधीही माणसाला लगेच समजत असते. या गोष्टी नेहमी तुम्ही नक्कीच लक्षात घेत चला. सुख विचारांचे श्रीमंत विचाराने श्रीमंत आणि मनाने समाधानी असणारी व्यक्ती सदैव सुखी असते, हे मात्र अगदी खरे. नेतृत्व करणे म्हणजे हुकूमत गाजवणे नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रत्यक्ष प्रगती करणे म्हणजे नेतृत्व असते. विचार करण्यासाठी तुम्ही तुमचा वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे खरोखर थांबवा आणि स्वतःला कार्यात तुम्ही खरोखर झोकून द्या. नक्कीच कोणत्याही गोष्टीची उणीव भासल्याखेरीज तिची खरी किंमत तुम्हाला समजणार नाही. म्हणून प्रेमळ भक्ता, जे संकटे सध्या तुझ्या आम्ही प्रत्यक्ष पाठीशी टाकले आहेत त्या प्रत्येक संकटांचा तू स्वतः सामना कर, कारण आम्हाला माहिती आहे की तू किती संकटांचा सामना करू शकतो आणि खरोखर तेवढी संकटे आम्ही तुला दिलेली आहे. म्हणून नेहमी निस्वार्थ मनाने भक्ती करा आणि नेहमी भगवंतांचे संदेश ऐकत चला. धन्यवाद.